चला धरणावर. पावसाळ्यातील गावचं वातावरण आहे सध्या. आमचे गा- हे आहे करा सगळे, आहे करा. हो, नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज प्लान झाला आहे की गावी आलो आहे आणि मागे दिसते ते आमच्या गावातील कालकादेवीचं मंदिर. पोरांचा प्लान झाला की आज रविवार आहे आणि गटारी पण आहे. पोरं बोलतात की आज जाऊया कुठल्या तरी धबधब्यावर आपण फिरायला. तर आता मी चाललो आहे आमच्या कुर्डूस गावातील धबधब्यावर फिरायला चाललो आहे आणि माझ्यासोबत आहेत ते इकडे रोहित, इकडे रोशन, सुशील, सहयोग
आणि दोन
आणि हे जात होते पुढं. यांना वाटलं मी व्हिडिओमध्ये घेणार नाही आणि हे हे येतात परत आले.
माहितच काय इथं धाबावीवर
तर चला आम्ही निघतो आता कुर्डूसच्या धबधब्यावर आमच्या.
इथं तुमच्या इथं समोर इथं या.
हे चला चला. तर आता आम्ही निघालो आमच्या कुर्डूसच्या धबधब्यावर.
कुठं आहे? घरी आहे. ठेव ठेव, संध्याकाळी येतं.
असा पावसाळ्यातील गावचं वातावरण आहे सध्या. आमचे गा गावातला रस्ता एकदम भारीमध्ये. आणि माझ्यासोबत आहे आता मित्र आलाय नवीन, करण वावेकर. हा आता आलाय आणि चला
राहुल,
चला धरणावर. आता पोरा एक दोन एक दोन एक दोन करताना बरीच जण जमलीत.
दिवस आता काय, आता दिवस दिवस राहिला काय आता? काय नक्की आहे त्याच्यात?
पाणी आहे रे.
खरी गोष्ट आहे काय?
बस पिऊन फोडली पण नाही अजून.
बघ पिऊन पाणी आहे.
फोडली पण नाही.
काय काय आणलाय?
पाणी आहे पाणी.
पाणी जाईल नक्की,
मला वाटलं ताडी माडी आहे काय.
बघ, फोडली पण नाही.
आता मार खाशील.
खरंच वाट.
आणि आमच्या हेमनगर गावातील शिवस्मारक. थांब इथं थांब.
काय करा, काय करायला, काय करा.
हे आय करा सगळे, आय करा. काय कुठे चाललात मंडळी सर्व?
कुडूच्या ऑर्डर बोलला.
तर हा आमचा कुर्डूस गाव आहे आणि इकडूनच हायवे आहे हा. हा इकडे कुर्डूस गाव आहे आणि इकडे कुर्डूसचा एक बॅनर लावलेला आहे. जर तुम्हाला यायचं असेल कुर्डूसचा धबधबा इकडे bidwagale ना, आणि इकडे जायला पाहिजे.
पब्लिक आलेली आहे.
आणि आमची मंडळी धबधब्यावरची.
गोप्रो का अच्छा इतना.
Siddharth Patil, Siddharth Patil हो. चला मग
येऊ दे मग.
कडक मध्ये कशी गावची पोरं आहेत आमचे, कडक मध्ये एकदम. का मुन्ना का बोलतो?
ओके ओके, एक नंबर.
मुन्ना का बोलतो?
मला तर असा वातावरणात फिरण्यासाठी जो आनंद आहे तो नाही विकत घेऊ शकत आपण, कारण की हा आनंद जो आहे तो मित्रांसोबत आपण फिरणं, कुठे आम्ही लहान होतो ना त्यावेळी अशी मजा यायची की शाळेला कधी शनिवार आणि रविवार ह्या दोन दिवशी आम्ही एवढी मजा करायचो की नाही.
हो
पण ते आता फिरता फिरता असं थोडंसं त्या गोष्टीचा फील होतोय असं, हा कामामुळं नाही वेळ भेटत.
हो, कामामुळं.
आता मला लगेच एक कॉल आला सिद्धार्थचा की करण चल, मग मी घरातच होतो, बोललो चल निघालोच लगेच, कारण की हा एक एक दिवसाचा आनंद आहे तो आता कामाच्या या व्यस्त जीवनामध्ये नाही भेटत आपल्याला. तो तो आनंद आपण घेत जायचा पुढे, बघू काय मजा.
हा, आणि मुन्ना आपण लहान असताना पहिले धरणावर जायचो ना, डोंगरावरून.
बरोबर. धरण, जो धरण आम्ही कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवूच आम्ही.
हा, नक्की नक्की.
आता हा यूट्यूबच्या साहाय्याने भरपूर गोष्टी आपण आपल्याशा गोष्टी आपण इतरांसोबत शेअर करतो. हे बघा, हे देखील व्हिडिओ वगैरे बनवतात आता, त्यामध्ये तुम्हाला समजतं की ही गोष्ट अशी आहे.
हा,
त्यावेळेला मोबाईल वगैरे काहीच नव्हतं, त्यावेळेला जी मजा यायची ना ती खरंच वेगळी. ज्या
पाणी पाणी साठलं बघ. bidwagale, हा बघा, bidwagale, bidwagale,
मला वाटतं
bidwagale गावातला धरण.
मजाच नाही यावेळी.
मला वाटतं मी तीन का चार वर्ष झालं असतील आलेलो.
हा,
त्याच्यानंतर आज येते. सुट्ट्या असल्या की सगळीकडे गर्दी. मग ते धबधबे असो, धरण असो, रिसॉर्ट असो किंवा अजून काही.
पण या डोंगराच्या कुशीत जी मजा आहे ना ती खूपच भारी मजा. हे अनुभवासाठी यायला पाहिजे खरं तर, नाही तर असा व्हिडिओ बघून व्हिडिओ कोणीही बघू शकतो आजकाल, पण हे अनुभवासाठी यायला पाहिजे.
हो,
हे आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न Siddharth Patil योग्य पद्धतीने करतोय. त्याला थोडं प्रसि प्रतिसाद दिला तर तो आणखी आणखी व्हिडिओ दाखवू शकतो. गावाला राहून तो देखील कामाला असतो मुंबईला, तो येऊन व्हिडिओ वगैरे करणं, तो एक तुम्ही बघावं, कारण की ही जिंदगी चालू आहे ती कशी आहे. <laughs> जिंदगी
जमतंय जमतंय जमतंय. आम्ही प्रयत्न करतोय.
जमतंय थोडं थोडं.
अजून आमचा काय चालू आहे सध्या, प्रशिक्षण चालू आहे.
हा, तेव्हा आम्ही जास्त कोंबड्या चोरायचो, खरं आहे ते आहे.
हा,
तेव्हा आम्ही जाम कोंबड्या चोरायचो, कारण की तेव्हा आम्हाला मोबाईल नव्हता, त्याच्यामुळं बेचकी आणि आम्ही एवढाच आमचा चालायचं.
हो हो. हे बघा पावसाचा पाणी पाणी साठले हो.
रोशन काय सुट्टी होती तुला? हा रोशन भारी मारतो आमचा. आख्याना जावा ते चिंबोडी कसली घेऊन आमचा रोशन. काय रोहित, आलू चालव जरा गाडी, पाडशील रोशनला. मग मग
पलटी घोडे फरार, घोड्याला शोधायला लागल.
रोशनला आता
वाट चुकणार जीवन भर तुझी वाट.
चला थांबलो का? थांबलो का?
या या वाकणात या रे व्यवस्थित.
मला किती वाटते?
अरे काय जायची पुढं रे डागडा जाम आहे. तो होंडावाला बघ, होंडावाला कसला गेलाय.
आम्ही लवकर पुढे नाही जाणार, आम्ही इथं. आहे अजून पुढचा एरिया पण मस्त आहे हो.
होय,
पूर्ण जंगल रस्ता.
भरपूर भयानक असा.
आयरिया घे, आयरिया घे, पुढचा पण घे, पुढचा पण घे. आम्हाला घे आता बघ.
चला हे गाड्या लावला पटापट. थांबे गुंडू थांब. हे आपली पण गाडी वरती गेली असती मुन्ना.
वाईटच आहे.
फक्त वाईट ठेवलं.
हा फक्त तसं नाही, तुम्हाला येत नाही बरोबर.
थांब ना, ए थांब.
हे काय येतं
ए मुन्ना तर कसला भाषण आहे आमचा. रोशनचा एक टाकलाय चिंबोड्यांचा.
कंटिन्यू केलंय. मॉइश्चर तर काढायला लागेल आपल्याला.
काय जिच्याकडे जायचं चिंबोडा बघतो ना. हाय हाय
तुझा टोमॅटो किती मोठा काय बोलतो
गाईज आपण आलेलो आहे. गाईज उठा, गाईज उठा,
गाईज गाईज तुम्ही पुढे जा.
गोऱ्या चिंबोडा आलोय.
ए थांबा जरा, लाईनीत या. एवढं चिंबोड्या पकडायला कोण चालला?
गाईज गाईज थांब, नंतर उलटा करतो. गाईज
काहीतरी डायलॉग काढा रे.
आणि आपण आलेलो आहोत धरणावर.
Waterfall आणि नजारा निसर्ग.
ए चला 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 चला,
यार थांब, जाऊ काय पोरा ताटाशी
जा जा
आम्हाला घे.
पाणी पाणी होईल.
धावा जाशील तर मॉइश्चर आला रे भाया.
आणि तिकडे
हो इकडे
एक नंबर. तिकडून नको जाऊ, कोसळशील.
मधीत नाही. हे आपली चप्पल वेगळी आता.
कसा एकदम भारी नजारा. आलो आलो थांब येतोय मी. तिकडे आपली पोरं आहेत, तर ते बोलतात की मला व्हिडिओ मध्ये घ्या. थांबा जरा, मी आलो. मुन्ना मुन्ना पुढे या जरा पुढं.
हे पोरा उड्या मारशीव काय? उड्या मारशीव काय? थांबा जरा. कोण मारते उडी? मारा बघू. ये थांब थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब. मार.
ये लवकर मार, चल तू मार तू मार तू मार मार मार. हा थंडी वाजली.